राज्यामध्ये स्वराज्य संस्थे निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे. आज राज्यभरामध्ये जिल्हा परिषद सर्कल असेल, पंचायत समिती असेल, आरक्षण सोडत जी आहे ती जाहीर झालेली आहे. त्यानंतर जालना शहर महानगरपालिका भाजप स्वतंत्र लढण्याच्या तयारीत आहे, त्याचे संकेत भाजप नेते कैलास गोरंट्याल यांनी दिलेले आहे. तर जालन्यामध्ये महायुतीचा घटक पक्ष असलेल्या राष्ट्रवादी अजित पवार गटाची काय भूमिका आहे, निवडणुकीला कसे ते सामोरे जाणार, या सगळ्या विषयावर बोलण्यासाठी आपल्यासोबत राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष Arvind Chavhan साहेब आहेत. साहेब, निवडणुका जाहीर झाल्यात, काय पक्षाची भूमिका आहे, कशी तयारी सुरू आहे सध्या?
आमच्या पक्षाची भूमिका महायुतीत निवडणूक लढण्याची आहे आणि या दृष्टीनं आमची शहरात तयारी निश्चित चांगल्या पद्धतीची आपल्याला परफॉर्मन्स पाहायला मिळेल. बाकी कोण काय म्हणतं याला महत्त्व नाही, तर पक्षाचे जे काही प्रमुख नेते आहेत जिल्ह्याचे, माजी राज्यमंत्री, केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे पाटील, नारायण कुचे आणि बबनरावजी लोणीकर हे काय म्हणतात याला महत्त्व राहणार आहे. त्यामुळं ते जोपर्यंत काही बोलत नाहीत या संदर्भात तोपर्यंत मी मत व्यक्त करणं घाईचं ठरेल.
साहेब, मुख्यमंत्र्यांनी दोन दोन तीन दिवसापूर्वी मराठवाड्याची एक बैठक घेतली संभाजीनगरला. त्यांनी असं भाजप कार्यकर्त्यांना सांगितलं की जिथं आपली ताकद आहे तिथं स्वतंत्र लढा, त्यांनी संकेत दिलेत असे. तर आपली तयारी स्वतंत्र लढण्याची आहे का अजित पवार गटाची जालन्यामध्ये?
भाजपाने जर समजा सन्मानाची वागणूक दिली आणि सोबत घेतलं शिंदे गटाला आणि आम्हालाही, एकट्या आम्हाला नाही तर शिंदे गटाला आणि आम्हालाही सोबत घेऊन जर भाजप लढणार असेल तर निश्चित पद्धतीनं भाजप महायुतीमध्ये आम्ही लढू. अन्यथा आम्हाला जर सन्मानजनक जागा मिळणार नसतील तर आम्ही स्वबळाचा सुद्धा विचार करायला मागं पुढं पाहणार नाही. कारण कालच्या जिल्हा राष्ट्रवादीच्या महत्त्वाच्या बैठकीमध्ये जिल्ह्यातील बहुसंख्य नेत्यांचा हाच विचार पडला. त्यामुळं जर तशी परिस्थिती आली तर राष्ट्रवादी स्वबळावर सामोरं जायला तयार आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
काल तुमच्या कार्यालयावरती जिल्हा जिल्ह्याची बैठक पार पडली. बैठकीत नेमकी कार्यकर्त्यांचा काय सूर होता, नेत्यांचा काय सूर होता?
बैठकीतल्या नेत्यांचा सूर असाच होता की आपण स्वबळावर लढलं पाहिजे, पण या उपर जिल्हाध्यक्ष या नात्याने त्यांनी आम्हाला अधिकार दिले की बा आपल्याला आपले नेते अजितदादा पवार यांचा आपल्याला काय संदेश येतो यानुसार आपण योग्य तो निर्णय घ्यावा, आम्ही आपल्या निर्णयाच्या बाहेर नाही. पण सगळ्यांचा विचार जो होता तो स्वबळावर लढण्याचाच होता.
जालना जिल्हा परिषदेचे सर्कलचे जे ते आरक्षण जाहीर झालेले आहे, कशी तयारी चालू आहे पक्षाची ग्रामीण भागामध्ये?
पक्षाची तयारी जोरात चालू आहे. आता आम्ही सोळा, सतरा, अठरा, एकोणीस चार दिवस मी स्वतः सन्माननीय माजी आमदार शिवाजीराव चोथे, सन्माननीय माजी आमदार सुरेश कुमार जेथलिया आणि मग सर्व राष्ट्रवादीतले प्रमुख लोक जे जे जिल्हा पातळीवरती पक्षाचं नेतृत्व करतायत आपापल्या विभागात, ते सर्वच मंडळी सोबत असणार आहेत. आणि पूर्ण जिल्हाभर आम्ही रोज दोन तालुके या हिशोबाने पूर्ण जिल्हाभर राष्ट्रवादीच्या बैठका लावलेल्या आहेत आणि त्या दृष्टीनं इच्छुकाची चाचपणी होणार आहे.
जालना शहर महानगरपालिकेची पहिलीच निवडणूक होते, जालन्याला पहिलाच महापौर मिळणार आहे. भाजप असेल किंवा शिवसेना शिंदे गट असेल, त्यांच्याकडनं दावा करण्यात येतो की आमचाच महापौर होईल, तुमचा काही दावा?
नाही, आमचा दावा नाही आहे, कारण दावा करणे एवढी तितकी निश्चित ताकद आमची नाही, हे आम्हाला मान्य आहे. आम्ही तुम्हाला आधीच सांगितलं की आम्ही सन्मानजनक वागणूक जर आम्हाला मिळाली तर आम्ही दोघाबरोबर राहू, अन्यथा पुढचा विचार ज्यावेळेस बैठकीत बसू त्याच वेळेस होईल ना. आज काय बोलणार इतक्या लवकर, घाईत बोलणं चांगलं होणार नाही.
नक्कीच हे होते राष्ट्रवादी Ajit Pawar गटाचे जिल्हाध्यक्ष Arvind Chavhan. आणि भाजपने जर सन्मानाची वागणूक दिली तर युतीमध्ये लढू, नाहीतर स्वतंत्र लढण्याची देखील तयारी जी आहे ती आमची आहे, अशा प्रकारची प्रतिक्रिया जी आहे ती Arvind Chavhan यांनी दिली.